पोलिसांचं म्हणणं काही नाही, आमचंच म्हणणं आहे. आम्ही प्रचंड नाराज आहोत पोलिसांवरती. आणि माझं असं म्हणणं आहे की आत्ता मी येताना अजून एक तिसरी केस आली, म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारले, ती पण सिरियस आहे. मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही, तरीसुद्धा त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे, सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे. कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं पोर्शेमध्ये झालं, कोणीतरी आमदार गेलं होतं आणि थांबवलं, या ह्याच्यात कोणीही अडवणार नाही. तुम्ही तुमची दहशत दाखवा. काय चाललंय गेल्या 3 दिवसात जर 3 मुलींना, आणि हिंस्रपणा म्हणजे किती हिंस्रपणा, म्हणजे निर्भया केस आपण एक ऐकली होती, त्याच्यात सुद्धा तो जो 16 वर्षाचा मुलगा सुटला, हे चूकच आहे. ज्या मुलाला एवढी विकृती आहे तो कुठच्याही वयाचा असू दे, त्याला आतमध्ये आयुष्यभर ठेवलं पाहिजे. मला तर म्हणणं आहे फाशीच दिलं पाहिजे. तशीच आत्ताची ही केस आहे. तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील, मुलींना लग्न करून फसवून असं करत असतील, तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे. दहशत म्हणेन मी की पोलीस काय करू शकतात हे या पुरुषांना कळलं पाहिजे. आणि ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे पुरुष थांबणार नाहीत.
शताब्दीनं खरं तर आरोपींना पकडलं जातं, पण दुसरीकडे कायद्याचा धाक नाही का वाटत?
त्याच्यासाठी <laughs> मी आता सांगितलं की पोलिसांच्या हातात पण काही असतात, ते तुम्ही तुमचा धाक दाखवू शकता, दहशत दाखवू शकता. आणि तुम्ही आता शालू वहिनींना पण सांगितलेलं आहे की शक्ती कायदा 10 वर्षापासून अजून इम्प्लिमेंट झालेला नाही, तो अजून तिथे बासनात गुंडाळून पडलेला आहे. तर आमची अशी पंतप्रधानांना विनंती आहे की आता पुढच्या 5 वर्षात, ह्या एकाच वर्षात तुम्ही तो शक्ती कायदा पास करा आणि तो पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय की नाही ते बघा. असे गुन्हे झाले की 2 महिन्याच्या त्या माणसाला फाशीच दिली पाहिजे. त्याला इथून हायकोर्टात गेला, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेला, मग अजून राष्ट्रपतींकडे गेला, त्याला कुठेही वाव नसला पाहिजे. ह्या अशा गुन्ह्यांना कुठेही व्हॉइस किंवा न्याय मिळवला नाही पाहिजे. त्याला त्यांनी जे केलंय त्याच्यावर त्याला पनिशमेंट झाली पाहिजे.